Avchitwadi.
नाही ना, आपलं काय काम चालतं.
अहो लागून घ्या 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 तेच घ्या. काय ते. तेच गरज आहे आपल्याला.
काय पत्त्याला पत्ते लागते बा, टाकला का लगेच?
हा,
पत्त्याला पत्ता लागतोय लगेच.
काय झाली त्याचे.
झाले गेम. घ्या.
जाऊ दे श्यामे, हसू नको. चल ना जेवायला, लय भूक लागली राव. तुझ्या घरी चल आज.
माझ्या घरी येडबेड लागलं काय तुला? माझी बायको आधीच मला द्याय नाही. ती म्हणजे सकाळ सकाळ जातो बाहेर, कुठं खेळतो का काय करतो पत्ते बित्ते, आणि येतो होणाडायला घरी लगेच. हा माझ्या घरी नाही जमणार हो.
अरे माझ्या घरी बायको नाही राव. चल ना आजच्या दिवस जेवायला राव तुझ्या घरी.
येडा आहे का तू? काय रोज रोज तरी आपल्याला कोण जेवायला देणार राव? आणि हॉटेलवर गेलो असतो तिकडं परवडायचं नाही आपल्याला.
खिशात आहेत का पैसे? लगेच हॉटेलवर जायला लागला.
हा ना राव, एक काम करू, तू चल माझ्या संग फक्त.
काय कशाला भूक लागली चल म्हणजे.
अरे जेव घालतो तुला, चल येतो एक तासाने जेवण करू ना, मग बसू संध्याकाळपर्यंत निवांत. हा?
पत्ती घेऊ का संग?
नाही राहू दे ना, आहेत नाही इथं बसलेली.
कुठे गेले काय नाही.
येते बस. अयो
पार कावळे वाढायची वेळ झाली राव.
गपना जरा, तू एक आवळे जरा गार कर.
10 मिनिटात कावळे बी शिवायला बसली.
गपना. Sugandha, ए Sugandha,
काय हो शामराव, काय झालं? बाई, तुमचे तोंड एवढे का बरं उतरले दोघांचे पण?
अरे काय सांगाव तुला, अशी अशी घटना म्हणली तोंड पडणारच ना आमची.
अहो आता अशी घटना म्हणजे? अहो झालं काय ते नीट तर सांगा. असं
एवढा जवळचा मित्र जायची वेळच आली त्याच्यावर आता.
कोण जवळचा? कोणाला जायची वेळ आली?
सदाभाऊ.
बाई, असं कसं झालं हो सदाभाऊच? कधी गेले?
हाव गेले नाही ते अजून, आहेत खाटावर झोपलेले.
हा का?
हा
तर मला सांग Sugandha, नवरा बायको घरात भांड बस आपडलं म्हणजे आवाज येणारच ना.
हा
हा ते तर आहेच हो.
हा मग आता भांडणं झाले म्हणून कुठं असं सोडून जातं का लगेच?
हो.
अगं महिना झाला सदाभाऊची त्यांची बायकोची भांडणं झाले, काय झालं सोडून गेली त्यांना. त्यांनी इतका मोठा धसका घेतलाय, घराच्या बाहेर नाही काही नाही, उगा माणूस असा झालाय तुला सांगतो. आता तुला तर सुरखी माहिती दिले ना 15 दिवस डबे तिने बी मायामुळं म्हणले जा बाबा जाऊ दे, आपला मित्र आहे.
हा.
हा डॉक्टरकडे नेले, डॉक्टर म्हणले आता काय खरं नाही म्हणले.
काय तुम्हाला खाऊ पिऊ घालता येईल तोवर खाऊ घाला आणि जागवा. आता काय, आता बरं कसं आहे, Surekha नाही म्हणली ठीक आहे, आम्ही हॉटेलातली बी आणत होतो, पण पचानाच हो त्यांना.
मग ते आता हॉटेलमधलं पण खात नाही का?
नाही ना,
मग डॉक्टरांनी काहीच नाही खायला लावलं?
नाही सांगितलं ना, वरण भात चपाती हलका अन्न द्या म्हणले, पण आता द्यायचं कुठून ना, याची बायको माहेरी गेलेली, मग ही बायको द्यायला तयार नाही, हॉटेलचं पचायला तयार नाही.
हा
आता मोठा प्रश्न झालाय.
वहिनी मी काय म्हणतो, जायच्या वेळेस तुम्हाला पुण्य लागेल ना तेवढं तुम्ही द्या ना डाबा.
हा जायला लय भारी बोलला बरं का, बघ तेवढं जमत असलं तर तुला.
मी देऊ डबा असं म्हणता?
हा लागते ना आशीर्वाद.
हा हा मग काय, हा बघ आता
सदाभाऊने गावासाठी एवढं केलं आणि मी नाही कशी म्हणणार, देत जाईन, जाऊ द्या, कोणाचं चांगलं हो, पोटात जातं ते महत्वाचं.
मग काय ते लागत तरी, मग लागत तरी किती माणसाला खायला.
हा 2 पोळ्या एक्स्ट्रा केलं का काम होत जाईल.
शेवटच्या क्षणी ना थोडी बी एक एक अंड्याची पोळी बी द्या, बोंबील तळून द्या, खाऊ दे ना शेवटच्या घडीला.
देत जाईन, एवढं काय डबाच द्यायचा ना.
हा
मग काय 2-4 पोळ्यांनी काय होत आहे की नाही?
हा 4-5 पोळ्या द्या.
4-5 पोळ्या
आता कसं आहे, माणसाला जर उपजरला तर उपजरला खाऊन पिऊन जा, आपलं तेवढंच आशीर्वाद तुला.
खूप झाला. हा
जागला बिचारा तर गावाचं कल्याण, आपलं कल्याण, आपल्याला आशीर्वाद. हा आणि डॉक्टर काय म्हणले, बा चांगलं चुंगलं खाऊ घाला, जरा थोडंसं तोंडाला चव येईन असं देत जा, कधी धपाटा देत जा, कधी आपलं वरण भात, कधी हांड्याच्या पोळ्या, कधी भुर्जी, ही
चालेल चालेल.
हा तर तरी आणि असल्या तुमच्या डब्यात थोड्याफार कोरड्या आहेत ती बी तळून देत जा कधी मध्ये.
थोडीशी अंगात तरतरी येईल. होय झाल्या खरं की नाही? हा
तेलकट खाल्लं पाहिजे ना माणसाने शेवटच्या क्षणी.
हाय हाय हाय, कुरडाया पापड बिपड असलं तर.
हो नका टेन्शन घेऊ, सदाभाऊसाठी देईन मी करून. 2 टाइम डबा द्यायचा का एकच टाइम द्यायचा?
दोन टाइम.
नाही नको, 2 टाइम कशाला तुला उगा त्रास, एकाच टायमाला देत जा, आपलं खात जाईन संध्याकाळी बी त्यो. हा हा
चालेल चालेल. हा या मग डबा घ्यायला संध्याकाळी.
चालते. नाही धूप अरे आताच लागत होता.
लगेच. अहो पण आता स्वयंपाक करावा लागेल शामराव. ज्याला भाऊजी अगोदर सांगायचं ना मला, मी करून ठेवलं असतं ना मग.
बरं तू एक काम कर, 5-10 मिनिटात काय होईल तेवढं कर.
हा
हा जमन जमन.
मग मी पिठलं पोळी करून ठेवू का? चालेल करून ठेवते मी.
येडे का काय हागवणी उपाशी तो का काय मला.
आता मायन टायमाला काय भेटेल? हा आजच्या दिवस होऊ दे, उद्यापासून करू चांगलं चांगलं. हा Sugandha, ए Sugandha, झाला का?
हो हे धरा, हे घ्या. ऐका ना, मी येऊ का तुमच्यासोबत?
अगं तू कशाला येते, तुला माहितीये का, तू जर आली तिथं तुझ्या माणूस असं लाजन ना, काय खाईन मग तू? हा आधीच त्याला वाटून गावातून माझ्यावर वेळ आली ते डबा आणायची, आणि तू जर आली तर तू खाईन तरी का?
बरोबर आहे, नको बाई परत उपाशी राहते, जाऊ द्या.
मग तू हे करते ना, हेच लय मोठं पुण्य आहे तुला.
जा घेऊ.
हा जा तुम्ही. हा
हा हे घे डबा. आणि मी काय म्हणते, जेवण करूस तर तिथंच थांब आणि डबा घेऊन ये परत तो.
हा हा हा.
हा जा लवकर.
बाई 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 बाई, सदाभाऊ तुम्ही तर काम करायला लागले.
हा काम करायला लागले मग काय, मी काय देवळाच्या पारावर झोपत असतो काय
अगो बाई, कसले गुटगुटीत झाले हो माझ्या घरच्या डब्यांनी. अहो त्यासाठी मी चांगलं चांगलं रोज अंडे, बोंबील, चिकन असं करून देत होते माहिती का. मला वाटलंच होतं तुम्ही लवकर बरे व्हाल माझ्या डब्यांनी.
तुझ्या डब्यामुळं? अरे कसला डबा, कोणता डबा?
अहो तुमच्या बायकोचे आणि तुमचे भांडणं झाले, ती माहेरी गेली म्हणून मी 8 दिवसापासून तुम्हाला डबे पाठवते आणि म्हणे कोणता डबा आणि काय डबा.
माझ्या बायकोचे माझे भांडण झालं कोण सांगितलं?
हा मग हो तो शामराव आणि ज्याला सांगत होते तुमचे आणि तुमच्या बायकोचे लय भांडणं झाले आणि ती महिनाभरापासून माहेरी निघून गेली. अख्ख्या गावाला माहिती 2-4 दिवसात तुम्ही जाणार आहेत, म्हणजे मरायला टेकले असं.
आईला त्यांच्या लावला पंढरपूरला दिवा. अरे अख्खं गाव आहे ना वाटा लावल्याशिवाय मी येतो का? निम्म्या गावाला खांदा दिलाय, त्यांना म्हणावं जपून राहा, तू बी जपून राहा, लय डेंजर आहे. बऱ्याच जण तिरड्या बांधल्यात म्या.
अहो तुम्ही बांधले असं कोणाच तरी डबा, मला कशाला सांगता. अहो मला वाटलं तेवढे 4-5 दिवस तुम्हाला डबे दिले तर मला जरा पुण्य लागल. पुण्य तर सोडा, अहो रोज सकाळी उठायची चिकन म्हणू नका, बोंबील म्हणू नका, अंडे चटणी म्हणू नका, पोळी म्हणू नका, अहो भजे कुरडा, मला तेलकट वास सहन होत नाही तरी भजे कुरडा तळून दिले मी. मला काय माहिती दोघं जण खोटं बोलत होते म्हणून.
अरे माही तब्येत बिब्येत खराब नव्हती, घरचं खातोय. मामाची पोरगी आहे बायको, एक चपाती म्हणली दुसरी वाडी ती, दुसरी म्हणलं तिसरी वाडी ती, आणि अंडेन बोंबील हे खात असतो का मी? 22,000ची पोल्ट्री आहे, अख्खा चिकन मध्ये बुडून टाकी ते घरचे मला. ते ना त्या दोघांकडे बघावंच लागन.
पण मी काय म्हणते, आता थोड्या वेळाने ना शामरावने तर ज्याला दोघातून एक जण डबा घ्यायला येईल, तुम्ही ना फक्त एका साईडला उभं राहा आणि मग बघू आपण त्यांच्याकडं.
हा नाही नाही, मी उभा राहतो, पण डबा भरायच्या आधी आहे ना मी तुला सांगतो तसं कर. त्यांच्या आईला त्यांच्या आता लय राग आला मला. तू आहे ना तू घरी जा, मी येतोच. फक्त डबा भरायच्या आधी आहे ना मला बोलव.
लवकर या, एक तर माझं एवढं पुण्य वाया गेलं.
अरे पुण्य बोंबीला अंड्यानी मिळत असतं का? लागली
अय, अरे हो हो, भायावर करून कुठं चालला?
चाललो एका कामाला पुण्याच्या.
मला तर कळालं तुला खराकला बाल धरणीला टेकलाय, 4-5 दिवसाचा जोडीदार आहे म्हणले.
तुम्ही तर लय लवकर भेटायला आले आणि खराकलो होतो. डॉक्टरनी आहे ना 3.5 किलो वजन कमी करायला सांगितलं आणि खरकायला हे खरकलेलं असतं काही.
अरे बाबा, तो खराकण्या पाहिजे ना, मी बायकोला 3 दिवसापासून बदामाचा शिरा, लापशी बदामाची, साजूक तुपातलं शिरा रोज का सांगतोय द्यायला तुला. ते रोज घरी येते, डबा घेऊन जाते मायाकून.
श्याम्यांच्या आल्या.
हा, श्याम्यांच्या आल्या.
अरे वा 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 वा, त्या श्याम्याचे ना गाल बाहेर आलेत, असे डोळे आहेत ना बारीक आत गेलेत.
आणि ज्याले आहे ना दाढी वाढून खड्डे बुजीत होता ना, दाढी कमी केली, आता खड्डे बाहेर आले. तुमच्या तर लक्षात यायला पाहिजे ना, या पुरट्यांकडे कशाला डबा दिला पाहिजे.
अरे मला वर्णनच एवढं केलं की तू फार धरणीला टेकलाय, वहिनी गेल्यात गावाला निघून, तो धोसरा काढाय, आणि मी जर डबा घेऊन आलो तर सदा खाणार नाही लाज काज, म्हणून आम्ही डबा घेऊन येतो, तुम्ही जाऊ नका मला म्हणले.
मी दहावा वाढदिवस, सत्यनारायण, लग्न, जागरण, गोंधळ काही सोडित नाही, पण तिला बसवतो लाजतोय मी. deputy निंदेनी लाजत असतोय. काय बोलाता तुम्ही, त्यांच्यावर भरोसा ठेवला.
तू लाजत नाही पण हे साले बिन लाजे तेड्या. मी म्हणलं दोस्ता करता एवढं नको का आपल्याकडून, म्हणून बायकोला म्हणलं सकाळच्या बाहेर लवकर उठून करून देत जा. काय नालायक घेत रे. मी तरी म्हणलं हे कस काय सकाळ सकाळी एवढं येतात, आणि हे गोरट्याला मला नाही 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 लय बदमाश आहेत रे हे.
यांच्या आहे ना बघावं लागन.
यांच्या बायका गेल्या घरी गावाला, मग आमच्या बायकाला लावलं कामाला यांनी.
चला
ए आज मी खोलणार भाऊ, तुला वाचा वाचा खातो, तुझे तोंड बी लय मोठे.
ए बसून दे काय आज
हा जड वाटत आहे भाऊ, मस्त आहे.
आता
तोंड धुत काय, सकाळी आंघोळ केली नव्हती तो?
केलती ना.
मग पान नको नासू लागत आहे मला.
झाकण कुठे द्यायचं?
जा का नाही खिशात माहित.
मी घेणार, थांबा आधी मला खाऊ दे.
हा तूच का, तूच का. आज मला भूक नव्हती भाऊ.
दगड
हा
खाल्ले पाहिजे तुम्ही.
अरे बाबा
अरे
होय.
झालं काय?
खाली का रे?
अरे सकाळ सकाळ माझी बायको रोज उठती आणि यासाठी बदामा शिरा करती.
अरे खा खा खा
होय रे हा नालायक हो, इकडे इथं बस इथं बस इथं बस.
खा, शिरा शिरा या इकडे. ए नालाय का? हा मी खरकलो म्हणतो. ए इकडे इकडे. का रे मी खरकलो म्हणतो, मला म्हणलं होय का?
होय इकडे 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 मरायला लागला होय तो. हा अरे काय, अरे काय,
अरे बदनामी केली माई बायको तीन टाइम खाऊ घाली ती, मी मानावर इकडं आणि तो रे. का रे deputy?
बघा ना कसे गालवर आले तरी. हे बघा ना कसा गोट्याला कसा लांब्यावनी लाल झालाय.
हा याचे तर वाटत म्हणजे डोळे आत गेलेत.
मला म्हणतो कसा सदा भाऊ deputy काय लय थोड्या दिवसाचा पाहुणा आहे हो, त्याला जर दोन घास बदामाचे गेले तर जगन जगन.
माय मरणावर टेकले काय? ते गाल फडे गेले होते ना. दाखवून खातो, बोंबील खातो, अंडे खातो.
कशासाठी नाटक गेले रे, कशासाठी नाटक गेले एवढे, कशासाठी नाटक गेले?
हा अरे काम करा ना, भूक माग ना, पोते टाकून बसा, रूप रुपये देते लोकां, मग खा.
लोकांची तिथून खाया करता. अरे सांग ना कमून नाटक केली, काय झालं भाऊ? कमून तुम्हाला काय घरी खायला देत नाही का कोणी?
श्याम्या म्हणला माझी आड आहे.
मग नाव काय घेतो? तुलाच खायचं होतं, मला काही भेटत नाही का? माझी बायको आहे घरी.
असं ना तो बायको आहे ना, बायको फक्त शोला गेली बावली, तू आहे ना बाहेरच वडापाव आणि ते लोकांची तिथंच खाय.
लय नाही साळ्यावानी खात होता मा वाट्याला.
आणि ह्या माणसाला, चांगल्या माणसाला मारलं तुम्ही.
नाही चांगले आहेत ते.
चांगले आहेत ना?
अरे दोघांच्या संगत तिरड्या बांधींना दोरा बांधायला मग इतका घट आहे का कोणी गावात?
अरे खाण्यासाठी ह्या स्वतःच्या पोटाकरता लोकाला नका मारू, जरा काम करा.
हा
आणि तू तुझी बायको गेली उगाच त्याच्यामुळेच गेली तुझी बायको.
हा हा हा.
नालायक आहे तुम्ही.
खाऊ खाऊ ये ना आता तू तर.
अख्ख्या सदा अख्ख्या गावात सांगून ठेवा, यांना जर गावात कोणी चहा जरी पाजला ना तिथून पुढे यांना दारात उभे ना करू म्हणून. तुम्ही या आता गावात.
अहो deputy असं ना करू.
अ deputy,
तुम्ही फक्त आता या खाण्यापिण्यावर नाही तर तुम्हाला ना असे धोपटले असते, पण या खाण्याच्या गोष्टीवर मारताय ना, एखाद्याच्या पोटवर मारा पण. चल चल चल.
हा हा हा.
deputy
deputy नाही, डाबा नेऊन द्या सुगंधाचा, नाहीतर तिच्या लाथा खातान.
सदा भाऊ, अ सदा भाऊ deputy,
ए भोर्या, भरा माव नाव ना घेऊन आलाय का?
डेपुटीची बायको गुलगुले भारी बनित होती.